नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आपल्या मुलांना दररोजच काहीतरी नवीन नवीन पाहिजे असतं. टिफिनला नवीन काहीतरी पाहिजे असतं, नाश्त्यासाठी नवीन काहीतरी पाहिजे असतं, स्नॅक्स टाईमसाठी काहीतरी नवीन पाहिजे असतं आणि आपल्याला पण पाहिजे असतं की त्यांना काहीतरी पोटात हेल्दी गेलं पाहिजे. तर दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन आज आपण मस्त असं सँडविच बनवले खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर सुरुवातीला ना आपण मस्त चटणी बनवून घेऊया. सँडविचसाठी वापरली जाणारी चटणी बनवायची आपल्याला. छान हिरवीगार चटणी बनवून तयार होते. त्यासाठी पुदिना घेतला आहे मी इथं, थोडासा पाव वाटी पुदिना घ्यायचा, अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला तिखट तिखट जितकं आवडतं ना त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्याचं प्रमाण वाढवू कमी कमी किंवा जास्त करू शकता. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 2 ते 3 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि फुटाण्याचं डाळवं असतं ना ते 2 चमचे टाकायचे आपल्याला. 1-2 चमचे छोटे छोटे पाव चमचे साखर टाकून घ्यायचे, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचे. हा छोटा चमचा आहे त्याच्याने मी मीठ टाकून घेतले. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि चटणी वाटून घ्यायची. आपली चटणी बघा काय मस्त अशी एकसंध बनवून तयार झाले आणि अतिशय हिरवीगार बनवून दिसते, बघू शकता तुम्ही. आता यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे सँडविचसाठी. तर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, एक अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं व्यवस्थित फुललं की त्यामध्ये ना एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकून घ्यायचा आहे. कांदा अगोदर थोडासा तेलावरती परतून घ्यायचा. आता त्यामध्येच ना कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. कढीपत्तासुद्धा मस्त भाजून घ्यायचा. कांदा आणि कढीपत्ता थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही इथं हिरवी मिरची टाकू शकता, कमी किंवा जास्त. नसेल वापरायची तर तुम्ही याच्या ठिकाणी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये सुद्धा आपण एक 2 छोट्या आकाराच्या ढोबळी मिरची कट करून टाकली आहे, सिमला मिरची, तीसुद्धा परतून घ्यायची. तर इथं आपण अर्धी वाटी गाजर छान बारीक कट करून टाकून घेतलं आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचं. भाज्या आपल्याला जास्त प्रमाणात अजिबात शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा भाज्या क्रंची राहिल्या पाहिजे, मस्त मध्यम शिजवायचे आपल्याला. तर इथं आपल्या भाज्या व्यवस्थित परतून झालेत. त्यामध्ये आता भाजीच्या चवीसाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्यालासुद्धा मीठ लागलं जातं. हळद टाकून घ्यायची आहे.
अर्धा चमचा धनेपूड टाकायची, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. परतून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं. आता त्यामध्येच ना 4 मध्यम आकाराचे बटाटे मी इथं उकडून छान सालं काढून कुस्करून घेतलेत, ते टाकून घ्यायचं, स्मॅश करून घेतलेत व्यवस्थित, ते मिक्स करून घ्यायचं. एवढ्या बटाट्यामध्ये ना ह्या भाज्या मस्त अशा लपून जातात, त्यामुळे एवढ्या भाज्या टाकून घ्यायच्या. फक्त बटाटा वापरण्यापेक्षा ना अशा प्रकारे तुम्ही सिमला मिरची, गाजर याच्यामध्ये वापरू शकता. आणखी तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असतील तर तुम्ही त्यासुद्धा ॲड करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथं आपला छान मसाला बनवून तयार झाला आहे सँडविचसाठी. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊया. तर एका साईडने ना गॅस बंदच आहे अगोदर, थोडंसं तूप लावून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर एका साईडने लावून झालं आहे, त्याला पलटी करून घ्यायचं खालच्या साईडला. आता दुसऱ्या साईडने आपण तूप लावून घेणार आहोत. तर दोन्ही ब्रेडला आपण तूप लावून घेणार आहोत. हा सँडविच ब्रेड वापरला आहे मी. आता याच्यावरती तूप लावून झालंय, हिरवी चटणी टाकून घ्यायची आपल्याला. आपली चटणीचा रंग बघा काय सुंदर आलाय, मस्त सुरेख दिसते. लिंबाचा रस आणि फुटाण्याच्या डाळ्यामुळे ना चटणी आपली छान बनवून तयार होते. दोन्ही आपण ब्रेडला इथं हिरवी चटणी लावून घेतले. आता त्याच्यावरतीच आपण जो भाज्यांचा मसाला बनवून घेतला होता ना तो लावून घ्यायचा. जितपत तुम्हाला पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाला लावून घेऊ शकता कमी जास्त प्रमाणामध्ये. दोन्ही ब्रेडला आपण अशा प्रकारे मसाला लावून घेणार आहोत. आता इथं तुम्ही आवडीनुसार टोमॅटो, कांदा, काकडी टाकू शकता. अशा प्रकारे गोल गोल स्लाइस करून तुम्ही लावू शकता. इथं मी टोमॅटो आणि कांदा वापरलाय. आता याच्या साईडने ना दुसरा ब्रेड घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावरती इथं आपण टोमॅटो सॉस लावून घेतलाय. सर्व बाजूनी टोमॅटो सॉस लावून झाला की त्याच्यावरती ठेवून द्यायचा.
दुसऱ्यासुद्धा ब्रेडवरती आपण ब्रेडवरती सॉस लावून तो सुद्धा अशा प्रकारे ठेवून देणार आहोत. आता नंतर ना गॅस सुरू करायचा आपल्याला आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तूप लावून घेणार आहोत आणि मध्यम टू स्लो गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला सँडविच छान असं भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. अगदी स्लो टू मीडियम गॅस ठेवायचा, मोठा गॅस अजिबात करू नका. स्लो गॅस केला म्हणजे ना छान क्रिस्पी बनवून तयार होतं. आता इथे दुसऱ्या साईडने सुद्धा बघू शकता तुम्ही, छान कलर आलाय, मस्त क्रिस्पी बनवून झाले. तर इथं आपले छान सँडविच क्रिस्पी असे तयार झालेत. बघा तुम्ही, सहज कट होत आहेत व्यवस्थित, म्हणजे छान क्रिस्प आलाय. मस्त असं घरच्या घरी भरपूर भाज्या घातलेलं कलरफुल असं हेल्दी सँडविच बनवून तयार होतं खूप सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही या प्रकारे ना सँडविच नक्कीच बनवून बघा, चवीला खूप मस्त लागतं. त्याच्या मी आणखी दोनमधून कट देऊन अशा प्रकारे सँडविच करून घेतले. हे तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. वरतून थोडासा सॉस टाकून घ्यायचा म्हणजे सँडविच दिसायला खूप छान दिसतं, चवीलासुद्धा मस्त लागतं. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंट करून सांगा.